अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's All Content. Hindu पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता आणि हाच दिवस रामनवमी म्हणून साजरा केला जातो. तर दोन हजार चोवीसमध्ये सतरा एप्रिल दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी रामनवमी साजरी केली जाईल. प्रभू श्रीरामांचा जन्मोत्सव आपल्याला साजरी करायचा असतो. प्रभू श्रीराम म्हणजे एक आदर्श व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं आहे. साक्षात श्रीहरी विष्णू यांचा अवतार प्रभू श्रीरामांनी पृथ्वीवर जन्म घेऊन मानव अवतार धारण करून मानवाने जगण्यास कसं योग्य असावं किंवा मानवाचा जेव्हा जन्म होतो तेव्हा मानवाने जीवनाचे कसे सार्थक करावे हे प्रभू श्रीरामांकडून आपल्याला समजले आहे. रामनवमी संपूर्ण जगामध्ये उत्साहात साजरी केली जाते. कौटुंबिक, सामाजिक, नैतिक आणि राजकीय मर्यादेत राहून व्यक्ती कसा उत्तम होऊ शकतो हे प्रभू श्रीरामांनी आपल्याला दाखवून दिलेले आहे. प्रभू श्रीरामातील देवत्व रामानेच निर्माण केले. मानव उच्च ध्येय व आदर्श ठेवून उन्नती साधू शकतो हे प्रभू श्रीरामांनी त्यांच्या जीवनाद्वारे आपल्याला दाखवून दिलेले आहे. आपल्या विचारातून, विकासातून आणि व्यवहारातून त्यांनी कधीच मर्यादा सोडली नाही, त्यामुळे त्यांना मर्यादा पुरुषोत्तम असे नाव पडले आहे. प्रभू श्रीराम हे एक आदर्श व्यक्तिमत्व होते. आपल्या आईच्या म्हणजेच कैकेयीच्या हट्टापायी चौदा वर्ष वनवास भोगावा लागला. त्याचप्रमाणे प्रभू श्रीराम हे पितृभक्त पण होते. फक्त आईच्या हट्टापायी सर्व सुखसोयी सोडून ते वनवासात गेले. जेव्हा प्रभू श्रीराम वनवासात गेले तेव्हा त्यांच्याबरोबर हनुमंत, बालीसुग्रीव, जांबुवंत, जटायू, विभीषण या सर्वांना श्रीरामांच्या सानिध्याने त्यांच्या कृपादृष्टीचा उद्धार झाला. अहिल्याचा उद्धार करणारे, शबरीचे मनोरथ पूर्ण करणारे, इवल्याशा खारीच्या पाठीवर प्रेमाने हात फिरवणारे प्रभू श्रीराम हे पृथ्वीवर अवतरलेले एक परब्रह्म होते. म्हणून प्रभू श्रीराम होण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी करावा. त्यांच्या गुणांचे आत्मसात आपण केले पाहिजे. सतरा एप्रिल दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी रामोत्सव साजरी केली जाईल. प्रभू श्रीरामांचा जन्म बारा वाजता झालेला आहे. दिवसभर आपल्याला प्रभू श्रीरामांची सेवा करायची आहे. रामनवमीच्या पूजेच्या वेळी पंचदेव म्हणजे सूर्यदेव, गणपती बाप्पा, दुर्गादेवी, महादेव आणि भगवान श्री हरी विष्णू यांची स्थापना करून पूजा करायची आहे. सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्या. तुमचं जे देवघर आहे त्या ठिकाणी गंगाजल शिंपडायचं आहे. तुमच्याकडे जर प्रभू श्रीरामांचा फोटो असेल तर फोटो, नसेल तर भगवान श्री हरी विष्णूंचा फोटो, तोही नसेल तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तरी चालेल. कारण महाराज नेहमी म्हणायचे, मीच राम होतो, मीच विष्णू होतो, राधेशी लग्न पण मीच केलं आहे. कारण स्वामी समर्थ महाराज हे परब्रह्म आहेत. तुमच्याकडे काही नसेल तर स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीसमोर बसून सेवा केली तरी चालेल. आता सेवा काय करायची आहे हे आपण जाणून घेऊया.
सर्वात आधी तर तुम्ही काय करा, तुमच्याकडे भले प्रभू श्रीरामांचा फोटो असो नसो, भगवान श्री हरिविष्णूंचा असो नसो, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तरीही चालेल. तुम्हाला प्रभू श्रीरामांना फुले, हार, मिठाई, फळे, कुंकू, चंदन, धूप, अक्षता, अगरबत्ती, दिवा, तुळशीची पाने अर्पण करायचे आहे आणि प्रभू श्रीरामांसोबत तुम्हाला माता सीतेचीही पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला रामरक्षा, रामायण, रामचरितमानस, बजरंग बाण, हनुमान चालिसा याचं पठण तुम्हाला आवर्जून रामनवमीच्या दिवशी करायचं आहे. सर्व झाल्यानंतर तुम्हाला रामाची आरती करायची आहे. सुख आणि शांती, समृद्धी आपल्या घरामध्ये नांदावी यासाठी प्रभू श्रीराम, माता सीता आणि हनुमानजी यांच्याकडून तुम्हाला आशीर्वाद घ्यायचा आहे. रामरक्षा हे अत्यंत दिव्य प्रभावी असं मंत्र स्तोत्र म्हणजे रामरक्षा आहे. रामरक्षा म्हणताना आपल्याला प्रभू श्रीरामांची प्रार्थना करायची आहे. रामरक्षा म्हणत असतो तेव्हा आपण प्रभू श्रीरामांकडे प्रार्थना करत असतो. माझे डोळे चांगले ठेव, माझे हात चांगले ठेव, माझे गुडघे चांगले ठेव, असं म्हणजेच संपूर्ण शरीरासाठी आपण रामरक्षेद्वारे प्रार्थना करत असतो. कितीही हितशत्रू गोष्टी असतील, भूतप्रेत, पिशाच बाधा, वाईट नजर यासाठी आपण आपल्या घरामध्ये रामरक्षा पठण करायचे आहे. रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामांचा जन्म बारा वाजता झाला होता. आपल्याला माहिती आहे की बारा ते साडेबारा या वेळेस सेवा केल्या जात नाही, पण श्रीरामांचा जन्म बारा वाजता झाला होता म्हणून रामनवमीच्या दिवशी दुपारी बारा वाजता तुम्हाला रामरक्षा एक वेळेस तरी पठण करायचं आहे किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही जास्तीत जास्त पठण केलं तरीही चालेल. कुठलाही नियम अटी लावून तुम्हाला सेवा करायच्या नाहीयेत. शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरात, रात्री, संध्याकाळी, सकाळी कधीही ही सेवा करू शकता. पण श्रीरामांचा जन्म बारा वाजता झालेला आहे, त्यामुळे बारा वाजता एकदा का होईना रामरक्षा तुम्हाला पठण करायचं आहे किंवा दिवसभरामध्ये पाच, सात, अकरा, बारा, चौदा वेळा जसं तुम्हाला शक्य असेल तसं तुम्हाला रामरक्षा पठण करायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांना तुमच्याबरोबर आवर्जून घेऊन बसा. रामरक्षा पठण करण्यापूर्वी धूप लावा, अगरबत्ती लावा व मग रामरक्षा पठण करा. त्यानंतर पठण केल्यानंतर जी अगरबत्तीची विभूती आहे ती सर्वांच्या कपाळाला आपल्या घरातील व्यक्तींच्या लावा. आपल्या घरामध्ये बघा लहान मुलं असतं, ते सतत रडत असतं, सतत चिडचिड करत असतं. अशा वेळी ती जी विभूती आहे ना ती तुम्ही त्या बाळाला लावा. बघा ते बाळ शांत होईल, त्याचं रडणंही बंद होईल. इतकं प्रभावशाली हे रामरक्षा स्तोत्र आहे. आपल्याला माहिती आहे जिथे प्रभू श्रीरामांची पूजा होते तिथे मारुतीचीही सेवा आपल्याला करावी लागते किंवा केलीच जाते. ज्याप्रमाणे भगवान श्री हरी विष्णूंची सेवा केलेली माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, तर त्याच पद्धतीने राम प्रभू श्रीरामांना मारुतीची सेवा ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही रामरक्षा स्तोत्र म्हणणार आहात तेव्हा तुम्हाला मारुती स्तोत्रही म्हणायचं आहे.
मारुती स्तोत्र तर सर्वांनाच माहीत आहे, हे तुम्ही एक वेळा म्हणा किंवा तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जेवढं जमेल तेवढं म्हटलं तरी चालेल. तुम्हाला रामरक्षा म्हटल्यानंतर मारुती स्तोत्र म्हणायचंच आहे. रामनवमीच्या दिवशी छान रांगोळी काढा, तुमचे घरं स्वच्छ करा, घरांना तुम्ही दरवाजांना तुम्ही तोरण लावा, अशा अनेक छोट्या छोट्या सेवा असतात, पण त्यामुळे आपल्याला प्रसन्न वाटतं, घरात सकारात्मकता राहते, निगेटिव्ह शक्ती आपल्या घरातून बाहेर येते आणि एक प्रकारे तो जो सण आहे त्याच्या थ्रू आपल्याकडून पण काहीतरी सेवा घडत असतात. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी का होईना पण तुम्ही नक्की करा. रामनवमी पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे? तर सतरा एप्रिल दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांपर्यंत, म्हणजे अवघा दोन तास पस्तीस मिनिटांचा कालावधी आपल्याला पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त म्हणून आहे. त्यानंतर नवमी तिथी सुरुवात सोळा एप्रिल दोन हजार चोवीस दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी होणार आहे. ते नवमी तिथी समाप्ती सतरा एप्रिल दुपारी तीन वाजून चौदा मिनिटांनी होणार आहे. रामनवमीच्या दिवशी तुम्ही दिवसभर जय श्रीराम जय श्रीराम हा मंत्र पठण करू शकता किंवा सतत नामस्मरण चालू ठेवा, जय श्रीराम जय श्रीराम. यामुळेही प्रभू श्रीराम तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला भेटेल. प्रभू श्रीरामांना मी हीच प्रार्थना करते की सगळ्यांवरती कृपा करा, सगळ्यांचं भलं करा, सगळ्यांना सुखात ठेवा. हीच प्रार्थना मी प्रभू श्रीरामांना आणि आपल्या स्वामी महाराजांना करते. आणि रामनवमीच्या तुम्हा सर्वांना इन ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.